उद्या दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी परिसराच्या आवारामध्ये मेळाव्याचं आयोजन सव्वा बारा वाजता दुपारी त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं हे हो, आवाहन करण्यासाठी आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो मित्रांनो एक तप बंद असलेला ते अन्न शेतकरी सहकारी साखर कारखाना आदरणीय सावंत साहेबाच्या माध्यमातून या परिसरामध्ये सुरू झाला या परिसरातील कारखान्यापेक्षा इतर कारखान्यापेक्षा शंभर रुपये जादातर आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या उसाला प्रति टन जादा दिला या वर्षी जवळजवळ तीन लाख टणापर्यंत गाळप या कारखान्याचा झालेला असून अठ्ठावीसशे रुपये पहिला हप्ता हा शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा झाला या परिसरातील तरुणांना हाताला जो रोजगार उपलब्ध करून घालण्याचं काम आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केलंय या परिसरातील साहेबांनी सोडवलेला आहे एवढंच नाही तर वाशीचा नरसिंह कारखानाही त्यांनी घेऊन त्याही परिसराच नंदनवन करण्याचं काम आदरणीय सावंत साहेबांनी केलंय म्हणजे लोकांच्या हाताला काम देऊन शेतकऱ्याचा हक्काचा ऊस त्या ठिकाणी गाळप झाला पाहिजे त्याला हमी भाव चांगला भेटला पाहिजे चा चा या पद्धतीच शेतकऱ्याच उद्देशाला आदरणीय सावंत साहेब या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे दुसरी माझी विनंती अशी की सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागू घातलेल्या नेता आपली निवडणूक लढवल्यानंतर कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घालत नाहीत परंतु आदरणीय सावंत साहेब हे प्रत्येक शिवसैनिकाच्या पाठीमाग आधार देण्याच्या दृष्टिकोनातून उभा राहतात आणि त्याचाच प्रकल्प आणि संकल्प म्हणून उद्याच्या साहेब या ठिकाणी येणार आहे आणि या माध्यमातून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या वरती आपला भगवा झेंडा फडकला पाहिजे हा संकल्प मनात धरून कार्यकर्त्याला बळकटी देण्यासाठी आदरणीय सावंत साहेब उद्या येणार आहे उद्याचा कार्यक्रम या परिसरामध्ये होत असताना माननीय केशव सावंत साहेब असतील माझे मित्र अजित लाकाड असतील संदीप मडके असतील आमचे सर्व सहकारी सर शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते व शेतकरी बांधव या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करतायत मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतोय की उद्याच्या कार्यक्रमाला आपण आवर्जून या कारखान्यावरती यावं आणि उद्याच्या मेळाव्याला उपस्थिती दर्शवली आपली या ठिकाणी आदरणीय सावंत साहेबांनी त्या ठिकाणी केलेली आहे मी पुन्हा विनंती करतो तमाम शिवसेना पदाधिकारी कालच मेळावा संपलेला आहे आज हा जो मेळावा आहे तो धाराशिव तुळजापूर आणि कळम तालुक्यातील कार्यकर्त्यासाठी आणि शेतकऱ्यांसाठी हा मेळावा आहे माझी विनंती की या मेळाव्याला आपण आवर्जून उपस्थित राहावं या आग्रहाची विनंती आपल्याला या माध्यमातून करतो आणि या ठिकाणी थांबतो